Pune Bengaluru राष्ट्रीय महामार्गावर पहाटेच्या सुमारास ट्रक आणि कार यांच्यात अपघात झाला असून या भीषण अपघातात पतीच्या डोळ्यांसमोरच पत्नीचा मृत्यू झाला. ही घटना बेळगाव तालुक्यातील हिरेबागेवाडी येथे घडली. ट्रक आणि कार यांच्यात झालेल्या या अपघातात मुडलगी तालुक्यातील संगणकेरी येथील डॉक्टर आशा कोळी वय 32 यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे पती डॉक्टर भीमप्पा कोळी आणि चालक महेश खोत गंभीर जखमी झालेत. धारवाडहून बेळगावच्या दिशेने येत असताना हिरेबागेवाडीजवळ कार भरधाव वेगाने ट्रकच्या मागच्या बाजूला धडकली. त्यामुळे कारचा पुढील भाग पूर्णपणे चिरडला गेला. अपघातानंतर जखमींना तातडीने बेळगावमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ही घटना हिरेबागेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.